पहलगाम हल्ल्याला उत्तर म्हणून भारताने सिंधू नदी करार रद्द करणं, पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करणं यासह जे चार ते पाच मोठे निर्णय घेतलेत, ते निर्णय सुरुवातीला जरी छोट्या स्वरूपाचे वाटत असले तरी त्याचे हादरे इस्लामाबादमध्ये कशा पद्धतीने बसलेत ते इस्लामाबादचे एक उच्चस्तरीय बैठक पाकिस्तान सरकारची आज झाली, त्यानंतर जे प्रतिक्रिया त्यांची समोर आली त्यातून तुम्हाला कळेल. त्या बैठकीविषयी मी तुम्हाला या व्हिडिओत माहिती देणार आहे की पाकिस्तानने सिंधू पाणी करार तोडणं म्हणजे सिंधू नदी वाटप पाणी करार तोडणं याला ॲक्ट ऑफ वॉर कशामुळे म्हटलंय ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. पण तिकडे दिल्लीमध्ये काही दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. अमित शहा हे राष्ट्रपतींच्या भेटीला गेले, द्रौपदी मुर्मू यांना ते भेटले. त्याच्यानंतर भारतीय दूतावासाने म्हणजे भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने दिल्लीत जेवढे दूतावास आहेत त्या सर्वांना, म्हणजे त्याच्यात रशिया आहे, अमेरिका आहे, फ्रान्स, जपान, जर्मनी, जवळपास अठरा ते वीस देशांच्या दूतावासांना, उच्चायुक्तांना दूतावासामधून बोलून घेतलं आणि भारत काय कारवाई करत आहे, सध्या भारताने जी कारवाई केली त्याच्यावर स्टँड काय आहे, पाकिस्तानकडून पुरावे मागितले जात आहेत, तर त्या बाबतीतलं सुद्धा उत्तर वेगवेगळ्या देशांच्या प्रतिनिधीला भारताकडून देण्यात आलं. पण तुम्ही एक क्रोनॉलॉजी लक्षात घेऊ शकता, जेव्हा पुलवामा हल्ल्यानंतर भारताने बालाकोट एअर स्ट्राईक केला होता त्यानंतर सुद्धा अशीच एक क्रोनॉलॉजी घडली होती. सर्वपक्षीय बैठक, राष्ट्रपतींना ब्रिफिंग देणं, त्यानंतर सर्व देशांना विश्वासात घेणं आणि मग पुढील कारवाई सुरू झाली होती. तोपर्यंत ग्राउंडवर्क इकडे सुरू होतं. काही वेळापूर्वीच नौदलाने सुद्धा अरबी समुद्रामध्ये एका क्षेपणास्त्राची चाचणी केली. आमचा युद्ध सराव सुरू असल्याची असल्याचे हे संकेत होते. हा एक मेसेज देण्याचा प्रकार होता. पण ह्या सगळ्या घडामोडी झाल्या दिल्लीतल्या, पण तिकडे इस्लामाबादमध्ये सुद्धा काही घडामोडी आज घडल्यात. भारताच्या सी सी एसने म्हणजे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीने जेव्हा काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले त्याच्यात सर्वात महत्त्वाचा होता indus water treaty म्हणजे सिंधू नदी पाणी वाटप करार, जो एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ पासून अस्तित्वात आहे. जगातला सर्वात यशस्वी करारांपैकी तो एक मानला जातो. वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने तो करार करण्यात आला होता एकोणीसशे साठला आणि तेव्हापासून गेली पासष्ट वर्ष आजतागायत तो करार चालू आहे. भारताच्या वाट्याचं म्हणजे भारताच्या मालकीचं ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला दिलं जातं. भारताला फक्त ज्या पाच नद्या आहेत, झेलम, चिनाब, रावी, व्यास आणि सिंधू, सतलज या, तर या पाच नद्यांचं फक्त वीस टक्के पाणी भारताला मिळतं आणि उर्वरित पाणी पाकिस्तानमध्ये जातं. हा वॉटर करार नेमका काय आहे या विषयीचा एक वेगळा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉम वरती मी बनवलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. मात्र याला अनुसरून पाकिस्तानची प्रतिक्रिया काय आली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पाकिस्तानच्या मीडियात कशा रिॲक्शन उमटल्यात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पाकिस्तानने याला ॲक्ट ऑफ वॉर म्हटलंय आणि याचे परिणाम तीव्र होतील असंही पाकिस्तानकडून सांगण्यात आलंय. इथे एक पाकिस्तानची जी वेबसाईट आहे, त्यांचं जे प्रमुख वृत्तपत्र आहे पाकिस्तानचं डॉन वृत्तपत्र, त्यांची एक बातमी मी तुम्हाला वाचून दाखवतो.
Trade ties and flights off limits as Pakistan retaliates to India's move. पाकिस्तानकडून सुद्धा व्यापार आणि ही सर्व संबंध तोडण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलंय. आतापर्यंत पाकिस्तानने वाघा बॉर्डरवर सुद्धा जी कारवाई आपण केली होती की वाघा बॉर्डर बंद करण्यात आलं होतं भारताच्या बाजूचं, तीच कारवाई पाकिस्तानने केली आहे. पण याच्यात आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो करार आहे पाकिस्तानचा पाणी वाटपाचा करार, सिंधू नदी पाणी वाटप करार, तर त्याला ॲक्ट ऑफ वॉर असं म्हटलं म्हटलं गेलंय. आणि water is a vital national interest in Pakistan he line तुम्ही अत्यंत महत्त्वाची वाचू शकता. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि अत्यंत महत्त्वाचं आहे पाणी, ही लाईफलाईन आहे आमच्या पंचवीस कोटी लोकांची आणि ती आम्ही कोणत्याही परिस्थितीत वाचवू, ही आमची लाईफलाईन असं नॅशनल सिक्युरिटी कमिटी जी आहे त्यांनी ब्रिफिंग देताना प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलेलं आहे. Any attempt to stop or divert the flow of water belonging to Pakistan as per the Indus Water Treaty and the usurpation of rights of lower riparian will be considered as an act of war and responded with full force across the complete spectrum of national power असा इशारा सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आलाय. अत्यंत महत्वाचे हे दोन वाक्य आहेत. जो इशारा त्यांनी आता दिला आहे पाकिस्तानने की हा आमचा नॅशनल इंटरेस्ट आहे, अत्यंत महत्वाचा नॅशनल इंटरेस्ट आहे आणि त्याला वाचवण्यासाठी, आमच्या देशाचे इंटरेस्ट वाटव वाचवण्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो, कोणत्याही लेव्हलला जाऊन आमच्या नॅशनल इंटरेस्ट वाचवू शकतो असा इशारा त्याच्यात दिलाय. खरं तर पाकिस्तानच्या नॅशनल मीडियामध्ये कालपासून जेव्हा बातम्या यायला सुरू झाल्या की भारताने हा जो करार आहे तो स्थगित केलाय, तो रद्द केलाय, यापुढे भारत या कराराचं पालन करणार नाही, तेव्हापासूनच पाकिस्तानमध्ये अस्वस्थता होती. दुपारी जेव्हा बिहारमधल्या एका कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला पुन्हा एकदा इशारा दिला की आम्ही कुठल्याही स्तराला जाऊन आमच्या नागरिकांना न्याय देऊ ज्यांचा जीव नाहक याच्यामध्ये गेलाय आणि ज्या देशाने या नागरिकांना, या दहशतवाद्यांना पाठिंबा दिला होता त्या दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या देशाचा आम्ही बदला घेऊ असं मोदींनी स्पष्ट सांगितलं होतं. ते सांगितल्यानंतर पाकिस्तानमधला शेअर मार्केट तातडीने कोसळलं. शेअर मार्केटवरती पाकिस्तानच्या त्याचा तातडीने परिणाम जाणवला, कारण पाकिस्तानच्या उद्योजकांना सुद्धा, तिथल्या गुंतवणूकदारांना सुद्धा माहिती की दोन हजार एकोणीसला काय झालं होतं किंवा दोन हजार सतरा अठराला काय झालं होतं. जेव्हा भारताकडून इशारा दिला जातो तेव्हा कारवाई ही शंभर टक्के होते, हे पाकिस्तानला सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे जो पाणी वाटप करार आहे त्याच्यावरून पाकिस्तानने अत्यंत आक्रमक भूमिका आता घेतली आहे. त्यांची जी नॅशनल सिक्युरिटी कमिटी आहे, उच्चस्तरीय कमिटी, आपल्याकडे जशी सी सी एस आहे, कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी, तशीच त्याच लेवलची कमिटी पाकिस्तानमध्ये आहे, राष्ट्रीय सुरक्षा समिती. त्याच्यामध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, विदेश सचिव हे सगळे असतात. आणि या पाच ते सहा जणांच्या कमिटीमध्ये एक प्रेस रिलीज जारी करण्यात आलंय की भारताला जशास तसं उत्तर दिलं जाईल जर पाणी वाटप करार रोखला तर. पण पाणी वाटप करार काय आहे, तो रोखल्याने पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहे? पाकिस्तानची लाईफलाईन म्हणजे लाहोर, कराची या शहरांसाठी जी वीज तयार होते ती या सिंधू नदीवरच तयार होते. ते प्रकल्प कसे ओस पडू शकतात, कसे बंद पडू शकतात, आजूबाजूला जे पाणी शेतीला दिलं जातं, इरिगेशनसाठी दिलं जातं, तर त्याच्यावर काय परिणाम होणार आहे, याच्यावरती एक इनडेप्थ व्हिडिओ स्टोरी डॉट कॉम वरती बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. या घडामोडींवर तुमची मतं जरूर लिहा. ज्या घडामोडी दिल्लीत घडतायत, ज्या घडामोडी इस्लामाबादमध्ये घडतायत, या सर्वांवरती तुमची मतं जरूर लिहा. भारताने वेगवेगळ्या देशांना विश्वासात घेऊन कारवाईची सुरुवात केली आहे. भारताकडून जी काही कारवाई केली जातीये त्याची माहिती या वेगवेगळ्या देशांना दिली जातीये. त्यामुळे अर्थातच पुढचे काही तास, पुढचे काही दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. पुढच्या काही दिवसात भारताकडून कोणत्या प्रकारची कारवाई केली जाऊ शकते, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.